तर चला, आज माझी मम्मी आली होती, कशासाठी ते तुम्हाला मी पुढे सांगते. त्याच्या अगोदर मी मार्केटला जाऊन आली होती, खूप सारा पसारा होता, तो मला आवरायचा होता. आणि माझी मम्मी ना फराळ बनवण्यासाठी आली होती, कारण मला थोडंसं एकटीक जाग होत जात होतं, त्यामुळे मी मम्मीला कॉल केला की प्लीज थोडं येशील का म्हणून. आणि ती पटकन आली. ती शेताकडे त्या दिवशी जाणार नव्हती, तिला सुट्टी होती, त्याच्यामुळे ती आली. खरं तर मी मम्मी पप्पा दोघांनाही बोलवलं होतं, कारण पप्पांची सध्या तब्येत ठीक नसते, त्यांना मध्ये मध्ये त्रास होतो, तर त्यांना एकट्याला ठेवणं बरं वाटत नव्हतं. म्हणून मग मम्मीला म्हटले मी पप्पांना पण घेऊन ये, पण पप्पा काय आले नाहीत. म्हटले मी राहायलाच बोलवत होती पण आले नाहीत पप्पा, त्याच्यामुळे मम्मी जाणार होती. आणि आल्याबरोबर मी फराळाची थोडीफार तयारी करून ठेवलेली, म्हणजे सारण वगैरे मी भरवून ब बनवून ठेवलं होतं. तर बाकी जे काही हे पीठ वगैरे ते मम्मीनं मळलं. त्याच्यानंतर आम्ही करंजा बनवून घेतल्या आणि मग चिवडा बनवायला घेतला. अगदी थोड्या क्वांटिटीमध्ये मी बनवला होता चिवडा. मला खूप हेक्टिक हेक्टिक जात असल्यामुळे दरवर्षी मी एकटीच बनवते, कारण मम्मी मुंबईला असायची. ह्या वर्षीच मम्मी गावी आहे Diwaliला. असं फर्स्ट टाईम झालं की मम्मी गावी आहे Diwaliला इतक्या वर्षामध्ये. आणि बोलवल्याबरोबर पटकन आली, तर मला खूप मदत झाली तिची. तर चिवडा खूप क्वांटिटीमध्ये, जसं मी अगोदरही म्हटलेलं आहे, फराळ खूप कमी क्वांटिटीमध्ये बनवलेला आहे. करंजा पण कमी बनवल्या होत्या, कारण पप्पांना तरी स्वीट द्यायला चालत नाही, कारण त्यांना शुगर आहे, त्याच्यामुळे त्यांची तब्येत शुगर कमी जास्त होते, बी पी लो होतो त्यांचा, मध्ये मध्ये त्यांना त्रास होतो, त्याच्यामुळे त्यांना तेलकट आणि जास्त गोडाचे पदार्थ आता डॉक्टरांनी बंद करायला सांगितलेत. खूप जास्त सध्या आता प्रिकॉशन घ्यावं लागायला लागलं आहे ह्या सगळ्या गोष्टींचं. आणि पप्पांना माझ्या गोड खायची खूप सवय आहे, त्याच्यामुळे त्यांना आता सध्या थांबवावं लागतं आहे आम्हाला खूप गोष्टींमध्ये. पण ह्या वेळेला पप्पा सगळं सगळ्या गोष्टी काटेकोरपणे पाळायला लागलेत. सिक्स्टी पार केल्यानंतर बऱ्याच गोष्टींमध्ये बदल होतो, तसं सेम पप्पांचं झालं आहे आता. ते त्यांना सगळ्या गोष्टी पहिला व्यवस्थित ते हँडल, शुगर जरी असली तरी खूप व्यवस्थित त्यांचं चालणं असायचं, कारल्याचं ज्यूस वगैरे. पण सध्या काय माहिती वयानुसार की काय माहिती नाही, ते खूप असं एकदम थकल्यासारखे झाले आणि अचानक त्यांची तब्येत बिघडली. दसऱ्यामध्ये त्यांना हॉस्पिटल हॉस्पिटलाइज करावं लागलं आणि खरं तर त्यांना I C यूमध्ये ठेवलं गेलं होतं. खूप वाईट वाटतं हे सांगतानाही मला खूप असं भरून आल्यासारखं वाटतंय, पण नको वाटतं खरं ह्या वयात त्यांना एवढा त्रास खरंच नको वाटतं. देवाकडे एकच प्रार्थना आहे की मम्मी पप्पा व्यवस्थित राहू देत. त्याच्यानंतर आम्ही फराळ वगैरे बनवून घेतला आणि मी मम्मीला बस स्टॉपला सोडून आली, बसमध्ये बसवून आली तिला खरं तर मी. आणि जे मी म्हटलं सारण उरलं होतं की ते सारणचं तर करायचं काय हा प्रश्न आला, ते ठेवून तरी असंच खराब होऊन जातं, म्हणून येऊन परत मी पीठ मळून घेतलं. सोबत इथे स्वयंपाक पण चालू होता आणि माझ्या ग्रेशूनं मला जवळपास पंधरा ते वीस करंजाच्या ज्या हे असतात ना, तर ते वा लाटून दिलं तिनं. आणि इतकं छान गोल गरगरीत तिने लाटली होती ना ती पानं करंजीची, खूप मस्त. आणि तर सात वाजले, तिथं माझं साईड बाय साईड स्वयंपाक सुरू आहे, सोबत मी तळतेसुद्धा आणि माझी ग्रेशू पूर्ण पानं लाटून देते आणि मी पटपट भरून ते तळते. तर खूप मदत झाली माझ्या बाळाचीसुद्धा आज. तिला खूप आवड आहे स्वयंपाकाची म्हणजे ग्रेशूला, पण मी तिला सहसा जवळ घेत नाही किचन जवळ, कारण खूप लहान आहे ती, अजून फक्त सात वर्षाची आहे. पण तिला आज करायचंच होतं आणि मलाही हेल्पची गरज होती, मीही थकली होती दिवसभर कामं करून. त्याच्यानंतर हा सगळा पसारा मी आवरणार होती आणि ग्रेशू अभ्यास करायला बसली पटकन. माझं बाळ कधी कधी ना खूप असं शाण्यासारखं वागतं आणि खूप कधी कधी हट्टीपणा करतं.
लहान आहे, चालायचंच ह्या सगळ्या गोष्टी. पटकन मी सगळं आवरून घेतलं, पिच किचन तेव्हाच्या तेव्हा क्लीन करून घेतलं आणि मी शंकरपाळ्या पण परत बनवून घेतल्या बरं का. मी प पहिला बनवल्या होत्या त्या कमी पडल्या, खाल्ल्या सगळ्यांनी आणि मग त्याच्यामुळे मला परत बनवाव्या लागल्या त्या. तर ते तुम्हाला पुढे दिसेलच व्हिडिओमध्ये. त्याच्यानंतर झाडू वगैरे मारला, फरशी क्लीन करून घेतली, कारण तेलकट तेलकट झाली होती, पाय स्लिप होत होते आणि ग्रेशू धावत धावत खेळत असते इकडे तिकडे तिचं,
म्हणून तेव्हाच्या तेव्हा फरशी वगैरे सगळं क्लीन करून घेतलं, बाहेरचं सगळं झाडू मारलं, कारण ग्रेशू बाहेर पण खेळत असते पाळणा आणि त्याच्यामुळे खूप सारा पसारा करते ती खेळणी वगैरे काढून. तेही आवरून घेतलं. भांडी ठेवली होती बाहेर घासून सुकायला, ती पण आणून मांडणीला लावून घेतली, कारण तेव्हाच्या तेव्हा कामं केले ना खूप बरं पडतं. एकदा खाली बसलं की नको वाटतं मग कामं करायला. आणि ह्याच्यानंतर जो व्हिडिओ असेल ना तो दुसऱ्या दिवशीचा आहे, दुसऱ्या म्हणजे तिसऱ्या दिवशीचा आहे, ते मी पुढे सांगितलंच आहे. तर एवढ्या शंकरपाळ्या मी परत बनवल्या. त्याच्यानंतर पटकन किचन पण क्लीन करून घेतलं, जसं तुम्ही आत्ता बघताय. आणि आत्ता वाजलेत दहा.
नमस्कार, मी मनश्री, मनश्रीज लाईफमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. तर आत्ता आम्ही चाललो आहे डॉक्टरकडे, का ते तुम्हाला पुढे मी सांगेनच. आणि सग स्वयंपाक माझा म्हणजे झाला आहे सगळा, फक्त चपात्या करायच्या आहेत. तर चपात्या मी येऊन बनवणार आहे, बाकी सगळं आवरले, भाजी, आमटी, भात, नाश्ता वगैरे आमचा झालेला आहे. आणि आत्ता नऊ वाजून दहा मिनटं झालेत आणि आम्ही आता निघालो. तर हे आम्हाला हॉस्पिटलला सोडणार, त्याच्यानंतर जॉबला जाणार. तर आत्ता वाजले सव्वा बारा आणि मी जस्ट आली, आल्यानंतर फ्रेश वगैरे झालो मी आणि ग्रेशू. त्याच्यानंतर मी तिला पहिला औषधं दिली, कारण आम्ही सकाळी नाश्ता करून गेलो होतो आणि तिच्या दोन टाईम टाईम टॅबलेट दिले तिला, सकाळी आणि रात्री. सो आल्याबरोबर तिला पहिला टॅबलेट दिला आणि मग त्याच्यानंतर ती खाली गेली आता खेळायला. तर मला आता घरातली कामं आवरायची, स्वयंपाक मी सगळा करून गेलेली, फक्त मला चपाती करायची आहे ज्या मी आत्ता बनवणार आहे. आणि आज आहे शुक्रवार. तर सकाळी नेहमीप्रमाणे लवकर उठून मी माझं किचनमधलं आवरत होती, ग्रेशूचं टिफिन बनवत होती आणि ग्रेशू उठून तिचं ती आवरत होती. तर ती अचानक मला म्हटली की मम्मा मला कसले तरी पिंपल्स आलेत पोटाला. तर ते बघितल्याबरोबर पटकन आम्हाला समजलं दोघांना पण की ते काय आहे म्हणून. मग त्याच्यासाठी तिला स्कूलला जायचं थांबवलं. लगेच रि रिक्षावाल्या दादांना फोन करून सांगितलं की ग्रेशू येणार नाही आज स्कूलला म्हणून. आणि मग त्याच्यानंतर लगेच आम्ही तिला डॉक्टरकडे घेऊन गेलो, कारण त्या ते तिला वारी फोड्या उठत होत्या, म्हणजे आमच्याकडे त्याला वा वारी फोड्या म्हणतात आणि ते सात दिवस असतात. तर तेवढे दिवस आपण स्कूलमध्ये मुलांना पाठवायचं नाही, कारण ते दुसऱ्यांना पण लागतं त्यासाठी. तर तिला थांबवलं आणि लगेच आम्ही डॉक्टरकडे घेऊन गेलो. दोन टॅबलेट दिलेत तिला, सकाळी सकाळी आणि रात्री अशा दोन वेगवेगळ्या टॅबलेट लोशन दिले तिला लावायला. तर ते ऑलरेडी घरामध्ये होतं, त्याच्यामुळे तेच कंटिन्यू करा म्हटले. तीन टाईम लोशन लावायला सांगितलेत, काही प्रिकॉशन घ्यायला सांगितलेत, पथ्य फार आहे त्याचं, तर ते पथ्यही पाळायला सांगितलेत. तर बघू आता. आणि आता ती खाली गेले खेळायला खरं तर, आणि सारखं तिचं आता थोडीशी किरकिर करणार ती, कारण ती थोडी आजारी असली की तिला कंटिन्यू मम्मा लागते, त्यामुळे आता ती थोडीशी किरकिर करणार. तर हा जो परवा मी व्हिडिओ बनवलेला फराळाचा तो आणि हा असा दोन्ही मिळून मी अटॅच करते. सो चला आता मी पटकन घरातली कामं आवरून घेते. मला दळपसुद्धा करायचं आहे, तर दळप पण चपातीचं पीठ मळून ठेवते, दळप करून घेते आणि मग त्याच्यानंतर जे काही रुटीन असेल ते आवरते.